विविध मागण्यांसाठी उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटनेच्या वतीने नांदेड जिल्हा परिषद कार्यालयासमोर बेमुदत काम बंद आंदोलन. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानात ग्रामविकास व पंचायत राज विभागामधील शासनाचा एक नियमित विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देणे व त्याअंतर्गत कार्यरत कंत्राटी अधिकारी व कर्मचारी शासनाच्या समक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घेणे आणि समुदाय संसाधन व्यक्ती यांना आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांच्याप्रमाणे शासकीय दर्जा देण्यात यावा. या मागणीसाठी दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून नांदेड जिल्हा परिषद कार्यालयासमोर बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत उमेद कर्मचारी कल्याण संघटना आयोजित बेमुदत काम बंद आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशीही कर्मचारी अधिकारी मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाले होते. यामध्ये जिल्हाध्यक्ष हिरवंत सूर्यकर, द्वारकादास राठोड, थोरात रमेश, अरुण चव्हाण, सातपुते संजय, येडके मलेश, ढवळे धम्मदीप, कदुरके हनुमंत, रामा आत्राम, भारत कंधारे, शंकर वानखेडे, आशिष देवसरकर, गणेश कवडेवार, बालाप्रसाद जांगीलवाड, आकटले गणेश, अन्नपूर्णे विठ्ठल, शेख नसीर, आडे ईश्वर, व्ही आर कोतवाले, अमोल जोंधळे, धम्मदीप सिरसे, विनोद लोहकरे, अमोल नवघरे, दीपाली धनिवार आदी कर्मचारी अधिकारी या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत.
कायम करा, कायम करा, उमेद अभियान कायम करा, कायम करा, कायम करा, उमेद अभियान कायम करा. जय उमेद, जय उमेद करा, कायम करा, कायम करा, उमेद अभियान कायम करा. जय उमेद, जय जय उमेद, जय जय उमेद, जय उमेद, जय जय उमेद, जय उमेद, जय जय उमेद.
नमस्कार, अ, मी हिरवंत सूर्यकार, अ, जिल्हा अध्यक्ष, उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटना, नांदेड. अ, आज संबंध महाराष्ट्रामध्ये अ, उमेदच्या वतीने बेमुदत काम बंद आंदोलनाचे हाक दिलेले आहे. म्हणून आज आम्ही नांदेड जिल्ह्यातील संपूर्ण नांदेडच्या जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमचे सर्व कर्मचारी व अ, जिल्हा तालुका स्तरावर तालुक्याचे कर्मचारी अ, बेमुदत अ, काम बंद आंदोलनामध्ये सहभागी आहेत. तर आमच्या प्रामुख्याने मुख्य मागण्या आहेत की आमच्या विभागाला ग्रामविकास विभागाचा एक स्वतंत्र विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देणे व त्या अंतर्गत अ, कर्मचारी व अधिकारी यांना कायम सेवेमध्ये समावेश करून घेणे, ही एकमेव मागणी घेऊन आम्ही या आंदोलनामध्ये, बेमुदत आंदोलनामध्ये सहभागी आहोत. आणि त्याचबरोबर कॅडरला अ, शासकीय दर्जा प्राप्त करून द्यावा, त्यांना ग्राम स्तरावर सुद्धा अशा अंगणवाडी कार्यकर्त्याच्या धर्तीवर शासकीय दर्जा मिळवून द्यावा ही प्रामुख्याने मागण्या आहेत. म्हणून आम्ही गेल्या पंचवीस तारखेपासून ते दोन तारखेपर्यंत असहकार आंदोलन केलं. शासनाने आमची दखल घेतली नाही, म्हणून आज तीन ऑक्टोबर पासून ते पुढे बेमुदत काम बंद आंदोलन राज्यभरामध्ये चालू आहे. त्यातलाच एक भाग म्हणून नांदेड येथे आम्ही सर्व कर्मचारी या ठिकाणी करत आहोत. मुख्यमंत्री महोदय नांदेड जिल्ह्यामध्ये येणार आहेत, अनेक मंत्री महोदय येणार आहेत. ग्रामीण भागामध्ये उमेदचं कॅडर नेटवर्क फार मोठ्या प्रमाणात आहे. जवळपास वीस ते बावीस हजार एस एच जी आहेत, गट समूह आहेत. त्या अंतर्गत हे समूहाला वर देखरेख करणारे कॅडर आहेत, विविध सखी आहेत. त्या सखीवर त्यांना आदेशित आहे, त्यांच्याच भावना आहेत, लोकभावना त्यांच्या, की आम्हाला जर शासन आमच्या मागण्याचा विचार करत नसेल तर आम्ही का शासनाच्या कार्यक्रमामध्ये भाग घ्यावा? म्हणून शासनाला याची किंमत निश्चितच मोजावी लागणार आहे आणि शासनाच्या विविध कार्यक्रमावर सुद्धा बहिष्कार आमच्या भगिनी करणार आहेत, एवढं मात्र निश्चित.
नमस्कार. तर नांदेड जिल्हा उमेद महिला कर्मचारी संघटनेच्या वतीने नांदेड शाखेअंतर्गत जे उमेदचं आज बेमुदत काम बंद आंदोलन आहे, तर या प्रमुख आमची मागणी अशी आहे की शासन सेवेमध्ये अधिकारी कर्मचारी यांना कायम करावं आणि सर्व महिला कॅडर यांना शासकीय दर्जा देण्यात यावा. या संदर्भामध्ये येणारे जे जे शासनाचे कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमावर आमच्या उमेद कॅडर आणि गटातील सर्व महिला मिळून शासनाच्या कार्यक्रमावर बेमुदत आंदोलनातून बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. जोपर्यंत शासन आमच्या मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही शासकीय कार्यक्रमामध्ये आमच्या उमेदच्या महिला, जे की आज नांदेड जिल्ह्यामध्ये साडेचार म्हणजे अठ्ठावीस लाख जवळपास वीस चोवीस लाख महिला या अभियानामध्ये आहेत, तर या सर्व महिला आमच्या सगळ्या योजनेच्या गटाचे कर्ज असतील, बँकेचे व्यवहार असतील, हे सगळे आमच्या गटाचे व्यवहार बंद राहणार आहेत. कुठलंही कर्जाचा प्रस्ताव बँकेत जाणार नाही, ऑफिस पूर्ण बंद आहे आणि याचा परिणाम अर्थव्यवस्थेवर मोठ्या प्रमाणावर होणार होणार आहे. तरी शासनानं ताबडतोब याची दखल घेऊन, ते जीवनवाहिनी आहे यावर दखल घेऊन आमच्या मागण्या चौऱ्याऐंशी लाख कुटुंबाची मागणी अन्नदाता म्हणून शासनानं मागणी करावी, ही आमची प्रमुख मागणी आहे.
नमस्कार, माझं नाव अश्लेषा कुलकर्णी. मी तालुका व्यवस्थापक पंचायत समिती नांदेड येथे कार्यरत आहे. तर आजचा आम्ही जो बेमुदत काम बंद आंदोलन चालू केलेलं आहे, याच्या मागचा उद्देश आमचा हाच आहे की आज आम्ही दहा ते बारा वर्षापासून कार्यरत आहोत उमेद अभियानामध्ये.
आणि आम्ही ग्रामीण भागातल्या महिलांसाठी काम करतो. म्हणजे आम्ही दहा बारा वर्षापासून त्यांच्यासाठी झटतोय, ते कंत्राटी स्वरूपात झटतोय. तर शासनाने इथं कुठं आमची दखल घेतली पाहिजे. आम्ही जे काम करतो, जे मनाभावातून करतो, जी आज निरक्षर महिला आज आम्ही त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करून म्हणजे बँक सखी, पशु सखी, कृषी सखी, I C R P इतर कॅडर पर्यंत त्यांना पोहोचवलेलं आहे. आणि जेव्हा केव्हा शासनाचे काही कार्यक्रम होतात तेव्हा उमेदकडे बघितलं जातं की महिलांना तिथपर्यंत आणावं म्हणून. मग जेव्हा शासनाची गरज पडते त्यावेळेला उमेद आठवतं. पण आज आम्ही सर्व कर्मचारी बेमुदत काम बंद आंदोलन करतोय, तर शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं. आणि आम्ही जे दहा बारा वर्षापासून कंत्राटी पदावर कार्यरत आहेत आणि निरपेक्ष भावनेनं काम करतो, तर आम्हाला कायम करण्याची हीच आमची एक इच्छा आहे. आणि हे सर्वत्र महाराष्ट्रभर आम्ही बेमुदत काम बंद आंदोलन करत आहोत, तर शासनाने याची दखल घ्यावी आणि आमची मागणी पूर्ण करावी.